बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तहत देशव्यापी चरणबद्ध आंदोलन आज परभणी येथे करण्यात आले. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाच्या राष्ट्रपती यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष संजय सोनकांबळे, संजीवनी भराडे, प्रेमानंद बनसोडे, भीमराव भराडे, वीरेंद्र कमलापूरकर, एम एम भरणे, आनंद पुंडगे गांधारे, धीरज गायकवाड, विकास पाथरीकर, ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभजन, गौतम जडे, ॲडव्होकेट विनोद आंभोरे, दिलीप भराडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाबोधी बुद्धविहार ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे या मागणीसाठी या जिल्ह्यामध्ये अनेक संघटना, संस्था, पदाधिकारी, परिषदा यांनी अनेक निवेदनं दिलेली आहेत. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीसला ही पहिल्यांदा मागणी केलेली आहे. त्याचा ठराव सुद्धा तुम्ही यूट्यूबवर पाहिला असेल, काल परवा व्हायर व्हायरल झालेला आहे. आणि त्या ठिकाणी बुद्ध मंदिर या नावानं एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे. बुद्ध मंदिर हे शब्द नष्ट करून त्या ठिकाणी बुद्धविहार हे शब्द आला पाहिजे. सध्या जी कमिटी आहे, पाच लोक जनरल आहेत आणि चार लोक बुद्ध बुद्धाचे अनुयायी आहेत, म्हणजे भिक्खू आहेत. परंतु ते भिक्खू बौद्ध धर्माच्या मानसिकतेचे नाहीत, ते आर एस एसचे भिक्खू आहेत. आणि म्हणून पूर्णच कमिटी या ठिकाणी हिंदू धर्माची आहे. आणि म्हणून हिंदू कायदा नष्ट करून घटनेमध्ये तेराव्या कलमान्वये ते नष्ट करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी लिहिलेला आहे. आणि त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टच्या अनुच्छेदाप्रमाणे ते नवीन कायदा तयार करून ज्या लोकांचं ते विहार आहे त्याच उपासकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, हे संविधानामध्ये तरतूद आहे. परंतु हे सरकार अतिशय हरामखोर असं सरकार आलेलं आहे आणि म्हणून ते सर्व सांप्रदायिक पद्धतीने या ठिकाणी राजकारण करत आहे. आणि अनेक देशाचे प्रतिनिधी आज त्या ठिकाणी बुद्धगयेला आले. आमचे पूज्य बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची शारीरिक परिस्थिती अत्यंत अवघड झालेली आहे, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. तरी परंतु या शासनाला जाग येत नाही. आणि म्हणून या शासनाचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी बौद्ध बांधवांना मी नम्र आवाहन करतो की आपण बहुसंख्येनं बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घर, दार, साडी, माडी सर्व वस्तू दिलेल्या आहे, एसी दिलेला आहे. मात्र त्या एसी मध्ये न बसता बाहेर या, उन्हामध्ये या, रोडवर या आणि हे मुक्ती आंदोलन सक्सेस करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. एवढंच मी नम्र आवाहन सर्वांना करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अ, संपूर्ण देशभरामध्ये हे जे ब्राह्मण अ, म- मुक्त बौद्धविहार महाविहार जो आहे तो ब्राह्मण मुक्त करण्यात यावा आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा तो ॲक्ट रद्द करण्यात यावा, यासाठी संपूर्ण देशभरामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत हे आंदोलन मुक्त होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आणि त्याला इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन मार्फत संपूर्ण देशभरामध्ये कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी आम्ही म्हणजे साथ सहयोग अ, साथ सहयोग देणार आहोत आणि संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया आम्ही पाहत आहोत, पूर्ण करत आहोत. त्याचबरोबर बहुजन मुक्ती पार्टीतर्फे सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये याला राजकीय पाठबळ देण्यात येत आहे. धन्यवाद.
हा जो टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा जो तयार झालेला आहे, हा हा कायदा हा कोणत्या बौद्धांनी तयार केलेला नसून हा ब्राह्मण ब्राह्मणाने हे ब्राह्मणाचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी हा कायदा निर्माण केलेला आहे. आणि या कायद्यानुरूपच या ब्राह्मणांनी षडयंत्र करून याच्यावर आमच्या महाबोधी महाविहारा विहारावरती ताबा केलेला आहे आणि हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे. आणि हे काळा कायदा रद्द करून नवीन कायदा असा तयार केला पाहिजे की ज्या कायद्यानुरूपे सर्व या त्या कायद्याच्या मॅनेजमेंट कमिटीवरती सर्व बौद्धाचेच आरोग्य असले पाहिजेत. एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय.
नेटवर्क परभणी जिल्हाध्यक्ष आहे आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी बुद्धविहार हे मुक्ती आंदोलन चरणबद्ध आंदोलन चालू आहे आमचं. आणि संपूर्ण देशभरामध्ये साडेपाचशे जिल्ह्यामध्ये हे आंदोलन एकाच दिवशी होत आहे. आणि या आंदोलनाच्या अंतर्गत आमची मागणी आहे की आम्हाला आमचं बुद्धविहार आमच्या ताब्यात आलं पाहिजे आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ऍक्ट जो बनवलेला आहे तो रद्द करून पुन्हा नवीन का ऍक्ट तयार करून त्या ऍक्टमध्ये आमच्या सर्व बौद्धांना, बौद्ध भिक्खूंना त्यामध्ये त्या कमिटीमध्ये सहभागी केलं पाहिजे. आणि ते पूर्ण बौद्ध विहार जे आहे आणि त्याची जी समिती आहे ती आमच्या बौद्ध लोकांकडे दिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर ही मागणी होत नसेल, हा आमचा तिसरा टप्पा आहे, जर मागणी पूर्ण होत नसेल तर चौथा टप्पा नऊ एप्रिलला आम्ही जेल भरो आंदोलन संपूर्ण देशभरामध्ये करणार आहोत. त्यानंतर जर याच्यावरही ते थांबणार ऐकत नसतील तर एक नऊ एक एक जून जुलै सॉरी एक जुलै एक दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारत बंद करण्यात येणार आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून ही पहल आम्ही संपूर्ण देशभरामध्ये करत आहोत. आणि माननीय मेश्राम साहेब याचे संरक्षक आहेत, राष्ट्रीय संरक्षक आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन करणार आहोत. सरकारनं यावरच थांबून हा कायदा जो टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे तो रद्द करावा, ही आमची प्रमुख मागणी असेल. धन्यवाद.